संत कबीराचा एक दोहा आहे, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. अशी भूमिका आम्ही घेतली आणि डे नाईट आम्ही काम केलं, ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही काम केलं, पायाला भिंगरी लावून आम्ही काम केलं. आणि म्हणून महायुतीच्या सरकारनं गेल्या अडीच वर्षात याच धोरणानं काम केलं. त्यामुळे गतिमान विकासाचं एक महाराष्ट्र मॉडेल तयार झालं. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही ती विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला पटली तरी मान्य करणार नाही, हा भाग सोडा. परंतु त्या आधी काय चित्र होतं जरा आठवा. अडीच वर्षापूर्वी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आज करे सो कल कर, कल करे सो परसो, इतनी भी क्या जल्दी है जब जीना है बरसो, असं कारभार होता. आणि महाविकास आघाडी सरकारचं सभापती महोदया धोरण होतं, सगळं बंद, शाळा बंद, कॉलेज बंद, मंदिरं बंद, नोकऱ्या बंद, प्रकल्प बंद, योजना बंद, हसणं बंद, जगणं बंद. खोटं बोला पण रेटून बोला. बंद सम्राट घरात होते आणि फेसबुक लाईव्ह जोरात होते. त्यांच्या काळात हा महाराष्ट्र जणू समाधानानं जगणं विसरला होता. कुणी वैयक्तिक याच्यामध्ये घेऊ नये.